प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आणि या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आजचा आनंदाचा उत्साहाचा दिन आणि या आनंदाच्या आणि उत्साहाच्या दिनामध्ये आज आपण सगळे या ठिकाणी आलेले आहेत.
सुरू कर.
सुरू.
तर नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं स्वतः स्वागत करत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज तारीख सव्वीस दोन हजार पंचवीस, सव्वीस जानेवारी दोन हजार प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आजचा सकाळ तुम्हाला बघू शकता मस्तपैकी अशी सगळ्या भारी वाटतं. तर आमच्या घराकडं तुमका मी सकाळ जोरात नजारा दिला आहे. हा तिकडे जी पी एलचे मॅचेस चालू आहेत आणि आज फायनल सेमीफायनल असेल, सेमीफायनल आणि फायनल असेल सव्वीस जानेवारीला. आणि आजच आपल्याला जाऊचा वरती शाळेत, म्हणजे आता काय करतं आहे तर आज सव्वीस जानेवारी आणि आज आपण जाताला होता आपल्या फोंड्याच्याच, म्हणजे आपल्या फोंड्याच्या कांगवाडीतले मराठी शाळेत जाऊया. सो तिकडे प्रजासत्ताक दिन हा झेंडावंदनचा कार्यक्रम आहे, झेंडावंदन करूया आणि झेंडा वगैरे हे करून मग आपण मग घरी येऊया. सो चला आता आजचा आता आजचा हाच प्लॅन आहे. त्याच्यानंतर आपल्याला जी पी एलला जायचं आहे. त्याच्यानंतर मग संध्याकाळी परत आपल्याला सव्वीस जानेवारी असल्यामुळे गॅदरिंग असतं, मग तर डान्स असतात लहान लहान मुलांच्या आपल्या मराठी शाळेत, तिकडे पण आपल्याला जायचं आहे संध्याकाळी. सो बघू दोन तीन कार्यक्रम आहेत, कसे काय मॅनेज होतात ते बघायचं. त्याच्यानंतर मला बाजारात पण जायचं आहे, बघू कसं काय ते होतं ते. आतापासून का प्लॅनिंग करूया नको, पण आपल्या इकडे जायचं तर तुम्हाला फक्त मी सांगतो आहे. सो चला तर आता आपण जेव्हा शाळेत शाळेत जाऊया, झेंडावंदन करूया, तिथून मग नंतर मग बघूया कसं कसं चालू होतं आजचा दिवस. तसं तर तुम्हाला मी अप आज अपडेट करत जाईन, एकाच ब्लॉगमध्ये हे सगळं येणार नाही. तर झेंडावंदनचा एक ब्लॉग, त्याच्यानंतर फायनलचा वगैरे आपण जी पी एलचा गेलो तिकडचा एक ब्लॉग आणि त्याच्यानंतर संध्याकाळचा एक ब्लॉग, अशा तीन ब्लॉग होतील. सो मला सांभाळून घ्या आणि माझं काय चुकलं वगैरे असेल तर नक्की सांभाळून घ्या. सो चला तर मित्रांनो जाऊया आपल्या शाळेत. माझ्या चॅनल नवीन असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे माझे नवनवीन व्हिडिओ भेटत जातील. सो चला तर आता जाऊया आपल्या शाळेत. दाखवल्याप्रमाणे जो बांध कंप्लीट, तलाचा ऑलमोस्ट खरा कंप्लीट बघू शकता. कॉन्क्रीट टाकून घेतलं ना इकडेपासून बैठकपासून तुम्हाला कॉन्क्रीट टाकून घेतलेला गोटो थया. सकाळी सकाळी एक चोप मारून घेतलं नाही ते सकाळी मी उठल्याच्या आधी तिने चोप मारला, चोप मारून घेतलेला एकनाथ देवाखानी. सो ऑलमोस्ट घराचं काम झाले, तिथे कामं चालू आहेत अंगणाची, कारण की लग्न असल्यामुळे आपल्या चौकात कामं जरा जोरदार चालू आहेत. सो चला तर आपण आता जाऊया वरती. जोरवडीतनं जात आहोत आणि मस्त की बघा मस्त की सूर्य जस्ट वरती येतात डोंगरात ना. सो बघू शकता जस्ट असं वरती येतात, थोड्या वेळानंतर असं बोलणं येतं तो वरती. सो आपण आता चोरवाडीत आणि आपण इकडे चोरवाडीची इकडून चोरवाडी, इकडून आपली त्या ठिकाण आहात ही दुसरी चोरवाडी आणि इकडून मध्येच वाटा वरती जाऊची आणि व्हायना वरती गेलास की शाळा. सो ही घाटी या. सो चला तर पण जरा शाळेत तिकडे काय कसं काय वातावरण आहे ते तुमका दाखवूचा प्रयत्न करते मी. सो चला, माझं घसं जरा खराब असल्यामुळे माझा आवाज जरा इश्यू होता. ॲक्च्युली मी उठणार नव्हतं तरी पण उठलं आहे, काय सांगू जातो. सो चला जाऊया, पटकन जाऊया.
आज आपल्या सर्वांचा आणि प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटेल अशा प्रकारचा आजचा दिवस, आणि तो दिवस म्हणजे भारतीय प्रजासत्ताक दिन. आणि या भारतीय प्रजासत्ताक दिनानिमित्त संपूर्ण देशभरामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. आजचा आनंदाचा उत्साहाचा दिन आणि या आनंदाच्या आणि उत्साहाच्या दिनामध्ये आज आपण सगळे या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी या प्रशालेच्या उच्चश्रेणी मुख्याध्यापिका, शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय अध्यक्ष, उपाध्यक्ष, या ठिकाणी उपस्थित बालवाडी ताई, या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, त्यानंतर ग्रामपंचायत सदस्य, या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व पालकवर्ग आज बहुसंख्येने उपस्थित आहात. आणि म्हणून या ठिकाणी या प्रशालेच्या वतीनं आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत करून आजचा हा सकाळचा ध्वजवंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी आपण संपन्न करत आहोत. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सुस्वागत.
जय हिंद. आज आपल्या प्रशालेचे ध्वजवंदन आपल्या हस्ते व्हावे अशी नम्र विनंती करीत आहे. जय हिंद. सुरू कर.
हात नीचे. जय जवान.
भारत माता की जय. भारत माता की जय. भारत माता की जय.
सात सुरू. या आजच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आणि आज विशेष म्हणजे या आपल्या प्रशालेचं वार्षिक स्नेहसंमेलन आहे आणि प्रजासत्ताक दिन आणि त्याचं औचित्य साधून या ठिकाणी आपण वार्षिक स्नेहसंमेलन प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आयोजित केलेलं आहे. सकाळचा ध्वजवंदनाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे आणि आता या ठिकाणी तुम्ही वर्षभरामध्ये ह्या विद्यार्थ्यांनी अगदी केंद्र स्तरापासून जिल्हा स्तरापर्यंत विविध स्पर्धांमध्ये शाळांमध्ये शाळेतील अंतर्गत जे वेगवेगळे उपक्रम होतात त्या उपक्रमामध्ये जे वेगवेगळ्या अत्यंत चांगल्या पद्धतीने आपलं कामगिरी करून या ठिकाणी बक्षीस पात्र झालेलं आहे. या सगळ्यांचं तुमचं सगळ्यांचं हे कौतुक करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर आहेत. या ठिकाणी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सन्माननीय सावंत सर आहेत, या प्रशाच्या प्रशालेच्या मुख्य उच्च श्रेणी मुख्याध्यापिका ठाकूर मॅडम, यानंतर या ठिकाणी सर्व या मान्यवरांचा आपण प्रथमतः या ठिकाणी प्रशालेच्या वतीनं स्वागत करतो आहोत. प्रथमतः या शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यांचं या ठिकाणी मी मॅडमांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करावं.
त्यानंतर या ठिकाणी मुंबई मंडळाचे खास या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत आणि शिवाय मुंबई मंडळाचं फार मोठं बहुमोल अशा प्रकारचं सहकार्य वेळोवेळी या आपल्या प्रशालेला मिळत असतं, तेही या ठिकाणी आले. त्याच्यामध्ये सखाराम सन्माननीय सखाराम सावंत हे कार्यकारिणी सदस्य आहेत, त्यांचं या ठिकाणी आपण प्रशालेच्या वतीनं स्वागत करूया. तसेच अनंत घाटगे बुवा यांचंही या ठिकाणी स्वागत आहे, तेही कार्यकारिणी सदस्य आहेत. त्यानंतर महेश घाटगे सर या ठिकाणी आलेले आहेत आणि इतर सर्व मान्यवरांचं मी विनंती करतो मॅडमांना की त्यांचं स्वागत करावं. सर आहेत पालकांनी आणले मोबाईल. अनंत घाडगे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, ते या पारितोषिक वितरणानिमित्त या ठिकाणी आपल्याला आपलं मनोगत आणि मार्गदर्शन व्यक्त करतात.
धन्यवाद सर्वांना. प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तरव्या या दिनानिमित्त आपल्याला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. अध्यक्षांच्या परवानगीने, त्याचप्रमाणे मुख्याध्यापक मॅडम यांच्या परवानगीने आणि त्याचप्रमाणे ग्रामस्थ सदस्य यांच्या यांनी आम्हाला या ठिकाणी मुंबई मंडळ कमिटीमध्ये मी आहे आणि मला दोन शब्द बोलण्याची सुवर्ण संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आजचा हा जो दिवस आहे खूप मोलाचा दिवस आहे आणि त्यानिमित्त आपला हा जो कार्यक्रम आपण झेंडावंदन करून आपण करत आहोत, चालू आहे कार्यक्रम. आणि त्यानिमित्त सर्व शिक्षक, त्याचप्रमाणे मॅडम लोक मंडळी, बालवाडीतली मॅडम मंडळी या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे आपले शिक्षक सन्माननीय विद्याधर लक्ष्मण तांबे आपले सर म्हणजे कमी दिवसामध्ये प्रत्येकाच्या घराघरामध्ये मुंबईपर्यंत आमचे पोहोचलेले सर आहेत आणि खरोखर त्यांचा आदर सत्कार आम्ही दसऱ्याला मुंबई मंडळाने मोठा कार्यक्रम आम्ही त्याला आमंत्रित करून मुंबईला दादर या ठिकाणी, बरोबर ना, दादर ठिकाणी केला होता. परंतु एकतीस जानेवारीला सर रिटायर होणार आहेत आणि खरोखरच आपल्या शाळेमध्ये एक कमी भासेल असं वाटतंय मला, पण ती जागा भरून काढण्यासाठी आपले मॅडम आहेत, आपले सर लोक आहेत, ती जागा त्यांची भरून काढतीलच. सरांचं प्रेम आमच्या शाळेवरती, आमच्या वाडीवरती, गावावरती असंच राहावं ही गांगोबामाऊली चरणी प्रार्थना करतो. आपले सर रिटायर होत आहेत, त्यांचा मोठा कार्यक्रम समाज समाज वेद संकल्प प्रतिष्ठान आयोजित सेवानिवृत्तीपर सन्मान सोहळा सन्मानमूर्ती विद्याधर लक्ष्मण तांबे यांचा सन्मान माननीय कॅबिनेट मंत्री नितेशजी राणे यांच्या वतीने होणार आहे. त्याबद्दल त्यांचं टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया.
आणि या ठिकाणी आपले सेवानिवृत्त पोलीस महाराष्ट्र पोलीस साहेब सखाराम सावंत हवालदार यांनी सरांचा सत्कार करावा मुंबई मंडळाच्या वतीने, हे त्यांना मी
तर वाजले सव्वा नऊ आणि नऊ वीस झालेत आणि आपण जस्ट आता निघालो. झेंडावंदन झालं, त्याच्यानंतर पारितोषिक झाले म्हणजे बक्षीस बक्षीस वितरण झालं. तर आज असं आहे की आज एवढी गडबड आहे ना की जी पी एलची मॅची असल्यामुळे चालू जी पी एलची मॅची चालू असल्यामुळे ना काही वेळच भेटत नाही जाऊ नका असं विषय आहे. सो बघू आपण, बघू कसं काय तर ट्राय करूया, कसं काय होईल तसा तसं आपण जाऊया. आजचा जो ब्लॉग आहे ना तो ॲक्च्युली आजच्या जो आजचा आपण ब्लॉग टाकणार आहे तो आहे गोंधळाचा, उगवायचा. सो तो पण आपला जाणं इम्पॉर्टंट आहे. सगळे ब्लॉग इम्पॉर्टंट आहे, सगळे व्हिडिओज इम्पॉर्टंट आहे, पण वेळ आप आपल्याकडे कमी असल्यामुळे कधी कधी नेटवर्कचा इश्यू, त्यामुळे अजून काही गोष्टी असल्यामुळे ते जमणं आपल्याला कठीण आहे. तर मस्तपैकी असं व्हिडिओ दिलेला आणि मस्तपैकी आपलं झालेलं आहे काम आणि ऑलमोस्ट सगळे इश्यू झालेले आहेत. पण घरात पोचलेला बक्षीस वितरणाचा पण व्हिडिओ इलेलो आहे. तुमका व्हिडिओ एकत्र करून टाकण्याचा माझा प्रयत्न असतात, तर बघू एकत्र होता की नाही. जी पी एलचे मॅचेस चालू आहेत त्या साईडला पण तिकडे. सो आपण बघू, ट्राय करूया. संध्याकाळी परत गॅदरिंग आहे छोट्या मुलांचा, सो त्या पण एक ट्राय करूया. बघू काय काय करूक भेटतं आणि काय काय नाही. तर आज जर आम्ही श ह्याचा आणि त्याच्यात आणि एक ब्लॉग टाकूचा, गोंधळाचा ब्लॉग टाकूचा उगवायचा. सो तो पण टाकूचा. आज कसं काय करायचं मॅनेज काय मलाही समजत नाही, पण I can try my best की मी सगळं करण्याचा प्रयत्न करीन, जास्तीत जास्त कॉल करण्याचा प्रयत्न करीन. सो जे लोकं आहेत, जे माझे मित्र आहेत, जे किंवा जे माझे सबस्क्रायबर आहेत, यूट्यूबर्स आहेत, जे सबस्क्रायबर्स आहेत, त्यांची इच्छा आहे की सगळीकडे जावा <laughs> जा म्हणून. सो बघू, थोडं थोडं प्रयत्न करीन सगळीकडे जाण्याचा. सो राग मानू नका, एकाच दिवशी दोन तीन कार्यक्रम असल्याने प्रॉब्लेम होतो. सो बघू काय होतं आणि काय नाही. सो मी त्या नक्की नक्की ट्राय करीन सगळं तुम्हाला कवर करून सगळं पाठवण्याचं. पाठवायला थोडंसं उशीर होईल, पण मी नक्की टाकण्याचा, सगळ्या ठिक सगळ्या ठिकाणी जाऊन पोचण्याचा आणि तिथून थोडेसे व्हिडिओ घेऊन टाकण्याचा प्रयत्न नक्की नक्की करीन. सो माझ्या चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करू विसरू नका, बेल आयकॉन प्रेस करून नोटिफिकेशन ऑल करा, जेणेकरून तुमका असे नवनवीन माझे व्हिडिओ भेटत जातील. तर चला तर मित्रांनो, भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट, आपली काळजी घ्या.